मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मराठवाड्यामध्ये भव्य शांतता रॅलीचे आयोजन करण्यात आले आहे. या शांतता रॅलीचा शेवट 13 जुलै रोजी छत्रपती संभाजीनगर शहरात होणार असून मराठवाड्यातील सर्वात मोठी शांतता रॅली छत्रपती संभाजीनगर शहरात निघणार असा विश्वास छत्रपती संभाजीनगर शहरातील मराठा आंदोलक समन्वयकांनी व्यक्त केला आहे. याबाबत मराठा आंदोलन समन्वयकांनी MCN न्यूजला प्रतिक्रिया दिली आहे, बघूयात.
येत्या 13 जुलै रोजी मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये भव्य शांतता रॅलीचं आयोजन करण्यात आले आहे. या सिडको बस स्टँड ते क्रांती चौक पर्यंत या रॅलीचं आयोजन करण्यात आलंय. त्याच अनुषंगाने मराठा समन्वयक आज या ठिकाणी पाहणी करण्यासाठी आले. कसं असणार आहे नियोजन जाणून घेऊयात.
जय शिवराय. दिनांक 13 तारखेला मराठा आरक्षण शांतता संवाद रॅली संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये. आपल्या सर्वांना माहीत आहे की मराठवाड्यातील आठही जिल्ह्यामध्ये दिनांक 6 तारखेपासून ही शांतता संवाद रॅली चालू झालेली आहे आणि सर्वात महत्त्वाचं, याचा समारोप दिनांक 13 तारखेला छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये होतोय. आणि याची सुरुवात आपल्या पाठीमागं आपण बघताय, स्वर्गीय वसंतराव नाईक ज्यांचं महाराष्ट्राच्या विकासामध्ये खूप मोठं योगदान आहे, त्यांच्या पुतळ्यापासून म्हणजे सिडको बस स्टँडपासून याची सुरुवात होती आणि क्रांती चौकला याचा समारोप होणार असून या ठिकाणी जिल्ह्यातील लाखो जे समाज बांधव येणार आहे. यामध्ये अतिशय नियोजनबद्ध याचा शुभारंभ होण्यासाठी ही जागेची पाहणी, कशा प्रकारे इथं सुरक्षा व्यवस्था असेल, स्टेज कुठं पाहिजे, साऊंड सिस्टम कुठं पाहिजे, सर्व स्वयंसेवकाची जागा निश्चित करणं, आलेले जे समाज बांधव आहे त्यांच्यासाठीची जी काही फराळाची व्यवस्था असेल, वेगवेगळ्या प्रकारे त्यांचे स्टॉल कुठं लावणं, या अनुषंगाने आजची पाहणीसाठी या आपल्या जिल्ह्यातील सर्व प्रमुख जे समाजसेवक आहे, ज्याला आपण म्हणतो मराठा क्रांती मोर्चापासून प्रमुख भूमिका ज्यांनी ज्यांनी निभावलेली आहे, असे सर्व समाज बांधव आज या ठिकाणी उपस्थित आहे.
मराठा आरक्षण संघर्ष समितीच्या वतीनं आणि मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांची जी दौरा निघाले, संवाद रॅली निघालेली 6 तारखेपासून, तर त्याचा शेवट समारोप हा छत्रपती संभाजीनगरमध्ये क्रांती चौकामध्ये होणार आहे. आत्ता सांगितलं की सिडको बस स्टँडवरून त्याची सुरुवात होणार आहे आणि या ठिकाणी सिडको बस स्टँड जवळ ज्यावेळेस आता करमाड, फुलंब्री, सिल्लोड या ठिकाणून येणारे जे काही लोक आहेत त्यांच्या ज्या वाहनाची पार्किंग आहे इथे इथं सान्या मोटरच्या बाजूला तिथं वाहन रॅलीचे तिथं गेले ते मोटर वाहनचे तिथं या बाजूला प्रोझांच्या बाजूला असलेलं गरवारे स्टेडियम, गरवारे ग्राउंड आणि त्या बाजूला परत मार्केट कमिटीची जाधववाडीची जी मार्केट कमिटीची जी जागा आहे समोरची तिथे, म्हणजे फुलंब्री, सिल्लोड या ठिकाणाहून येणारे जी काही काही लोक आहेत, ज्या गाड्या आहेत त्या तिथे पार्क होतील. शेवट शांततेत आणि याचं म्हणण्यापेक्षा एक तर विजयी रॅली होईल किंवा पुन्हा मुंबईकर कसं चालायचं ते या ठिकाणी ठरणार आहे. कारण मराठवाड्याचं शेवटचं टोक आहे, आठवा दिवस आहे आणि मराठवाड्यातली समाप्ती सुद्धा इथंच आहे. या योग्य पद्धतीने पोलिसांची आमची CPची आज बैठक झाली. त्या बैठकीमध्ये सगळं व्यवस्थित पद्धतीने आमचं नियोजन दिलेलं आहे आणि या नियोजनाप्रमाणे 13 तारखेचं शांततेत सर्व धर्म समभावाच्या लोकांनी आम्हाला साथ द्यावी. इतर जे काही जवळचे लोक आहेत या जालना रोडच्या बाजूचे महिला वगैरे मराठा समाज बांधवांनी जास्तीत जास्त पायी त्यांनी येऊन रोडवर थांबावं. हा आम्ही संपूर्णपणे छत्रपती संभाजीनगरचे मराठा स्वयंसेवक याचा विचार आणि नेहमी कर्तव्यदक्ष आहोत.